राज्यात कडाक्याची थंडी वाढली असताना पुणे महानगरपालिकेनं एक अजब निर्णय घेतलेला आहे. महापालिका आयुक्तांनी चक्क पुणेकरांना उघड्यावर शेकोटी पेटवण्यास बंदी घातलेली आहे. थंडीपासून बचावासाठी नागरिक शेकोटीचा आधार घेत असतात, त्यावरच बंदी घातल्यामुळे आता पुणे महापालिकेच्या हा जो निर्णय आहे तो सध्या शहरात चर्चेचा विषय ठरलेला आहे. उघड्यावर शेकोटी पेटवण्यास बंदी आहे, कारण थंडीमध्ये शेकोटी पेटू नका असे पुणे महानगरपालिका आयुक्तांचे आदेश आहेत. शेकोट्या पेटवताना लाकडं कचरा जाळला जातो. बघा कारणं बघतोय आपण का असा निर्णय घेतलाय. लाकडं जाळल्यानं शहरातील प्रदूषण वाढतं असं देखील महापालिकेचं म्हणणं आहे. हवेतील प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतो. दमा, अस्थमा आणि इतर श्वसन विकाराचाही धोका असतो. नियमांचं उल्लंघन केल्यास दंडात्मक कारवाईचा इशारा देखील मनपा प्रशासनानं दिलाय.